Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमीचे व्रत केले जाते. हे काम्य व्रत आहे, म्हणजेच इच्छापूर्तीसाठी केले जाणारे व्रत आहे. ललिता मातेला उद्देशून हे व्रत केले जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने भांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजाही केली जाते. हे व्रत केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. देवी ललिताला त्रिपुरा सुंदरी असेही म्हटले जाते आणि यंदा सात ऑक्टोबर रोजी आहे ललिता पंचमीचं व्रत. या दिवसाचा रंग आहे पांढरा आणि या दिवशी आपल्याला देवीला केळीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. केळीचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे बुद्धीमध्ये वाढ होते आणि आपल्याला निरोगी कायाची प्राप्ती होत असते. तसेच या दिवशी आपल्याला देवीला पिवळ्या फुलांची माळा तसेच बेलपत्रांची माळाही अर्पण करायची आहे. आणि आपल्याला ओम देवी स्कंद माते नमः, ओम देवी स्कंद माते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता इथे एक असा शब्द लिहायचा. हा शब्द लिहिल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. ही संधी फक्त वर्षातून आपल्याला एकदाच मिळते. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय माता दी किंवा shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. ललिता पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर माता ललिताचे ध्यान करत व्रत करण्याचा संकल्प करावा. पाटावर लाल कपडा पसरवा आणि माता ललिता यांचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. सर्वप्रथम परमपूज्य भगवान गणेश, भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करा. यानंतर विधीनुसार माता ललिता यांची पूजा करावी. यानंतर माता ललिता समोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच तुमच्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला देवीच्या ओम देवी स्कंद माते नमः ओम देवी स्कंद माते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आणि प्रत्येकाने हा उपाय जो आहे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता करायचा. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलीकरता तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात, कारण वर्षातनं फक्त एकदाच ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करण्याची संधीही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना भरभरून प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता त्यांना भासली नाही पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांची प्रगतीही खुंटली जाते. तसेच र-, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या हा उद्भवत असतात. आणि अशा काही विशेष तिथी असतात, त्या तिथींना जर आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता जर तुमच्याकडे सरस्वती देवीचा मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी देवीची विधिवत पूजाही करून घ्यायची. देवीसमोर तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. देवीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलंही अर्पण करून घ्यायचे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता जर तुमची मुलं मोठी असेल तर ही सेवा मुलांकडूनच करून घ्या. आता मुलं अगदी छोटी आहे तर तुम्ही ही सेवा जी आहे ती केली तरीही चालणार आहे. आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता जर तुमच्याकडे सरस्वती माताचा फोटो नसेल तरीही काही हरकत नाही, हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मुलांना देवघरामध्ये पाटावर बसवायचं आहे, त्यांचा चेहरा देवांसमोर करायचा आहे आणि त्यांच्या जिभेवर आपल्याला सरस्वती मातेचा बीज मंत्र लिहायचा. आपल्याला थोडंसं मध घ्यायचं आहे आणि जी डाळिंबाच्या झाडाची काडी असते, डाळिंब जे फळ असतं, डाळिंब फळ हे देवी आईला अतिशय प्रिय आहे, त्या फळाच्या झाडाची जी काडी असते त्या काडीने मुलांच्या जिभेवर आपल्याला एम हा सरस्वती माताचा बीज मंत्र आहे तो लिहायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला डाळिंबाच्या झाडाची काडी नाही मिळाली तर मग काय करायचं, तर मग तुम्हाला सोन्याची काडी किंवा चांदीची काडी त्याने हा बीज मंत्र मुलाच्या जिभेवर लिहिला तरीही चालणार आहे. आता सोन्याची चांदीची काडी म्हणजे काय, तर आपण जे कानातले घालतो त्याच्या मागेसुद्धा एक काडीसारखी असते, त्या काडी त्या कानातल्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या काडीने आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा अक्षर लिहायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलांच्या हाताने त्या तांदळावर आपल्याला एम हा बीज अक्षर जो आहे तो काढायला लावायचा. आता तुमची मुलं खूप लहान आहेत, त्यांना स्वतःहून काढता येणार नसेल तर त्यांचं बोट पकडून तुम्ही हा अक्षर जे आहे ते त्यांना काढायला लावा.
त्यानंतर ती वाटी उचलून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ती वाटी आपल्याला तिथेच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी हे तांदूळ जे ते आपण आपल्या घरच्या कामामध्ये वापरू शकतात. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. जर आपली मुलं अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा ते नोकरी व्यव किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. त्याचबरोबर आपली मुलं जर हट्टीपणा करत असतील, तापट असतील तर ते शांत होतील. जी मुलं आता लहान आहेत, खूपच लहान आहेत, बोलत नसतील तर ती लवकर बोलायला लागतील आणि आपल्या मुलांवर माता सरस्वतीची भरभरून कृपाही होत असते, कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या मुलांची प्रगतीही कोणीही थांबवू शकणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.